नमस्कार, SBN मराठीमध्ये आपलं स्वागत. मी सुजय. एक नजर आजच्या हेडलाईन्सवर. SANGLI त काळविटाच्या शिंगाची तस्करी उघडकीस. 4 लाखाच्या काळविटाच्या शिंगासह चौघांना SANGLI शहर पोलिसांनी केली अटक. शिवसेनेचे मंत्री 18 फेब्रुवारीला उद्धव ठाकरेंकडे तर शिवजयंतीच्या मुहूर्तावर राज्यपालांकडे राजीनामा देण्याची शक्यता. आधी गुंडांना निवडून आणू, मग त्यांना सुधारू, सहकार मंत्री व SANGLIचे पालकमंत्री सुभाष देशमुख यांचे वादग्रस्त वक्तव्य. सध्या भाजप सेना नेत्यांनी सुरू केला आरोप प्रत्यारोप. जनतेला उल्लू बनवण्याचा नवीन फॉर्म्युला. काँग्रेसचे खासदार राजू सातव यांची सोलापुरात बोचर टीका. वाशिम जिल्ह्यातील काळामाता यात्रेमध्ये नवस फेडण्यासाठी शेंडीने बैलगाडी ओढण्याची शेकडो वर्षाची अनोखी परंपरा कायम.